अमेरिकेतल्या जॉर्जटाऊन विश्वविद्यालयात राहुल गांधींनी केलेल्या भाषणानंतर देशात एकच खळबळ उडाली. राहुल गांधींचे पंजोबा पंडित जवाहरलाल नेहरू स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होते. राहुल गांधी यांच्या वक्तव्यानंतर विरोधी पक्षांनी काँग्रेसला घेरलं. अमेरिकेतल्या जॉर्जटाऊन विश्वविद्यालयात राहुल गांधींनी केलेल्या भाषणानंतर देशात एकच खळबळ उडाली. योग्य परिस्थिती आल्यावर आम्ही आरक्षण रद्द करू असं म्हणत राहुल गांधींनी आरक्षणाविरोधी असल्याची झलक दाखवली. राहुल गांधींच्या या वक्तव्यानंतर विरोधकांसोबत काँग्रेसच्या घटक पक्षांनीही नाराजी व्यक्त केली आहे. भाजपने तर या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला. लोकसभेला काँग्रेसने भाजप आरक्षणाविरोधी आहे म्हणत मते घेतली होती. मात्र आता राहुल गांधींचा खरा चेहरा समोर आल्याची टीका भाजपनेच केली. मुळात राहुल गांधीच नाही तर थेट पहिले पंतप्रधान व राहुल गांधींचे पंजोबा पंडित जवाहरलाल नेहरू ही आरक्षणाच्या विरोधात होते. त्यामुळे काँग्रेसचा डीएनएच आरक्षणाविरोधी आहे अशी टीका आता भाजपकडून करण्यात येते. राहुल गांधींचे पंजोबा पंडित जवाहरलाल नेहरू स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांनी आपल्या कार्यकाळात सगळ्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलं होतं. आरक्षणामुळे भारताचा विकास खुंटलाय असं नेहरूंनी त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रामध्ये स्पष्ट केलं होतं. त्यांनी पत्रात म्हटलं होतं की आरक्षणामुळे आपण पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे राज्यांनी आरक्षणाला विरोध करायला हवा. आता राहुल गांधी यांनीही योग्य वेळ आल्यावर आरक्षण हटवलं जाईल असं म्हटलं आहे. अमेरिकेतल्या जॉर्जटाऊन विश्वविद्यालयात तेथील विद्यार्थ्यांशी राहुल गांधी यांनी प्रश्नोत्तरे केली. त्यावेळी आरक्षणाच्या मुद्द्यावर राहुल गांधी यांना प्रश्न विचारण्यात आला. राहुल गांधी म्हणाले की काँग्रेसचा आरक्षण संपवण्याचा विचार आहे, परंतु देशात सध्या तशी परिस्थिती नाही. जेव्हा योग्य परिस्थिती येईल त्यावेळी त्याच्यावर योग्य विचार केला जाईल. देशातील वित्तीय आकडे पाहिल्यावर हे समजतं. आदिवासींना 100 रुपयातून फक्त 10 पैसे मिळतात, दलितांना 100 रुपयातून फक्त 5 रुपये मिळतात, ओबीसींनाही 100 रुपयातले फक्त काही रुपये मिळतात. आरक्षण ज्यांच्यासाठी आहे त्यांना त्याचा पुरेपूर उपयोग होत नाही. राहुल गांधी यांच्या या वक्तव्यातून ते आरक्षणाच्या विरोधात आहे हे स्पष्ट होतंय. राहुल गांधी यांच्या वक्तव्यानंतर विरोधी पक्षांनी काँग्रेसला घेरलं. काँग्रेस हा पूर्वीपासून आरक्षण विरोधी आहे असं म्हणत भाजपच्या नेत्यांनी राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध केला. मोदी आरक्षण हटवणार आहे तसा खोटा प्रचार काँग्रेसने लोकसभेला केला, त्याचा भाजपला फटका बसला होता, परंतु ते खोटं होतं. आता राहुल गांधी यांचा खरा चेहरा समोर आलाय असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे.